आजच्या मैदानातील 10व्या क्रमांकाचा मान, 10व्या क्रमांकाचा मान तास क्रमांक 10 वरून पाहिलेली गाडी कोरेश्वर रोशन हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल यांचा सुंदर आणि कल्पेश चौधरी यांचा गर्जा या गाडीचा 10वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल, लाला भोसले कारखेल, अनुष्का अविनाश बावळे आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांच्या या ठिकाणी सुंदर पळाला. त्या जोडीला कल्पेश चौधरी यांचा गर्जा पळाला. गर्जा आणि सुंदर आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवांना पिसाळ यांचं 36वं पुण्यस्मरण. या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा. या सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित असलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये 9व्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 9 वरून धावलेली घरचा साज स्वामी समर्थ प्रसन्न संपत सेठ घाडगे फलटण, आरवी प्रशांत काठे नाशिक जानोरी या साजाचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न संपत सेठ गाडगे फलटण आरवी, प्रशांत सेठ काटे नाशिक जानोरी यांचा घरचा साज पळाला. लखन आणि शंभू, लखन आणि शंभू आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला 8वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 1 वरून पाहिलेली गाडी आणि या ठिकाणी 1 वरून पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी होती. त्याचबरोबर या बैलाला दुखापत झाली, परंतु दुखापतीवर मात करून या ठिकाणी त्यानं फायनलसाठी दौड लावली आणि मालकाचं नाव 8व्या नंबर क्रमांकासाठी पात्र केलं. असा पैलवान योगेश भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारेख, किरण सेठ वाघ, लखन सेठ वाघ शिर्डी यांचा सुंदर आणि साई असता हर्षल सेठ भिलारे रायगाव, पप्पू गायकवाड रायगाव यांचा वजीर या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साई असता हर्षल सेठ भिलारे रायगाव, पप्पू सेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर पळाला आणि त्या जोडीला पहिला योगेश भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारे आणि किरण सेठ वाघ शिर्डीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि वजीर आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा 7वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव, त्याचबरोबर कुमार जयेश अभिजित भैया पवार अक्करवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पळाला. सर्जा आणि बादल आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला 6वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद आणि कुमारी निकिता विठ्ठल गायकवाड बुलढाणा या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंदकरांचा बलमा पळाला आणि त्या जोडीला निकिता विठ्ठल गायकवाड बुलढाणकरांचा राजा पळाला. राजा आणि बलमा आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांक तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी घरणिकीचा हिंद केसरी राजा अनिल माने घरणिकी यांचा राजा आणि सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा रायफल या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे नंदीची ओळख असा अनिल माने घरणिकीकरांचा राजा पळाला. त्या जोडीला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या नंदीची ख्याती असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 रायफल पळाला. रायफल आणि राजा आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांक संपादित केला. महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला चतुर्थ क्रमांक तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित सिंगाडे स्वामिनी पिसा गणेश मदने स्वाती ट्रॅव्हल चोराडे आणि शरद भाऊ पुरकर यांचा या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित चिंगाडे स्वामिनी पिसा स्वाती ट्रॅव्हल्स गणेश मदने चोराडेकरांचा भारत केसरी गुरु पळाला आणि त्या जोडीला शरद भाऊ पुरकर यांचा हिंद केसरी विराटभाई पळाला. विराटभाई आणि गुरु आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं महाराष्ट्रातले एक नामवंत मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. दोन्ही बैल या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दुसा किंग आहेत आणि या फाटीवर जेव्हा जेव्हा मैदान आयोजित झालं त्या त्या वेळेला या ठिकाणी यातला सोन्या उर्फ धोनी फायनलसाठी पात्र आहे असा सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी आणि नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस SK Patil Wanewadi या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी आनंदीबाई शिवाजी रसा सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्या जोडीला नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस SK Patil वाणेवाडीकरांचा साई पळाला. साई आणि धोनी आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्यामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीसाठी पंचांना या ठिकाणी 2 नाही 3 नाही 4-5 वेळा या ठिकाणी निकाल व्हिडिओ शूटिंगला पाहावा लागला आणि पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी विश्वजित देशमुख आपसिंगे हिंद केसरी चित्र्याडॉन आणि सिया समीर शेठ वाडकर अजित शेठ जगदाळे मोरगाव दरेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपसिंगेकरांचा हिंद केसरी चित्र्याडॉन पळाला आणि त्या जोडीला सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे मोरगावकरांचा भोला शंकर पळाला. भोला शंकर आणि चित्र्याडॉन आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी जवळपास 950 बैलगाड्यामध्ये ज्यानं या ठिकाणी गट सेमी आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांक संपादित केला अशी सुंदर गाडी पाहिली. तास क्रमांक 7 वरून पाहिलेली गाडी खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले आणि आई तुळजा भवानी प्रसन्न वैभव शेठ कदम गिरवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले आणि ध्रुवा काना सेठ पाटील यांचा या ठिकाणी शॉटगन मेहरबान पळाला आणि त्या जोडीला आहे तुळजाभवानी प्रसन्न वैभव सेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि शॉटगन मेहरबान आजच्या कैलासवासी भिवा गणपती पिसाळांना यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलं विना प्रवेश फीचं चोराडेकरांचं मैदान आणि या मैदानातील रोख रक्कम प्रथम क्रमांक 1 लाख रुपयाचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी.